नमस्कार, आज पाहूयात भरलेल्या ढोबळ्या मिरचीची भाजी. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी. पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर पटापट जाऊन सबस्क्राईब करून घ्या. एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतरनं काही मसाले, लाल तिखट, गरम मसाला, काळा मसाला हे मसाले घालून घाला. मग त्याच्यामध्ये तेल घालून घ्या आणि हे मिश्रण चांगलं एकत्र मिसळून घ्या. त्यानंतरनं मिश्रण कोरडं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घाला आणि मिश्रण एकत्र करून घ्या. मग स्वच्छ धुवून घेतलेल्या ढोबळ्यांची देठं काढून घ्या आणि त्याच्यामधल्या सगळ्या बिया बाजूला काढून घ्या. असं एक एक करत सगळ्या ढोबळ्या मिरच्यांची देठं काढा आणि त्या देठाला शिल्लक राहिलेल्या ढोबळ्या मिरचीचं आवरण बारीक चिरून ह्या मिश्रणात घालून घ्या. मग एक एक करत सगळ्या ढोबळ्या मिरच्यांमध्ये हे मिश्रण भरून घ्या. मिश्रण अजिबात दाबून दाबून किंवा खूप जास्त भरायचं नाही, अगदी हलक्या हातानं जितकं मावेल तितकंच मिश्रण यात भरायचं, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं शिजल्या जातं. इथून पुढचा रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता आपल्या एक एक करून सगळ्या मिरच्या भरून झाल्यात, तेव्हा आता कढई तापायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापलं की एक एक करून सगळ्या ढोबळ्या मिरच्या या तेलामध्ये परतण्यासाठी ठेवायच्या आणि अगदी ढोबळी मिरचीला चटके बसेपर्यंत ह्या मिरच्या परतवून घ्यायच्या. मिरच्यांचा पूर्ण रंग चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या फक्त तेलावरती अशाच परतवून घ्यायच्यात. अगदी छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. सुवास तर इतका छान सुटतो की तुम्ही ट्राय केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आणि मग छान अशा मिरच्या परतवून झाल्या की अगदी थोडंसं गरजेपुरतं शिजण्यापुरतं पाणी यामध्ये ॲड करा. आणि मग ह्या पाण्याला छान उकळी आली की याच्यावरती एक झाकण ठेवून द्या. अगदी 5 मिनिटात ह्या ढोबळ्या मिरच्या वाफेवरती शिजून तयार होतात. मिरची शिजून तयार झालेली आहे. ही झटपट रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, गॅरंटी देते आवडीने खाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.